आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. स्वतःच्या कुटुंबापेक्षा तालुक्याला कुटुंब मानून स्वर्गीय शिवाजीराव नागवडे यांनी जे तालुक्यासाठी योगदान दिलंय ते सर्वसामान्य माणूस कधीही विसरणार नाही. सर्वसामान्यांचा विकास आणि तालुक्याच्या प्रगतीसाठी स्वर्गीय शिवाजीराव नागवडे यांनी आपलं जीवन व्यतीत केलं. त्यांच्या आठवणी आजही दाटून येत आहेत, असं नागवडे कारखान्याचे चेअरमन राजेंद्र नागवडे यांनी म्हटलंय. स्वर्गीय शिवाजीराव बापू नागवडे यांच्या जयंतीनिमित्तानं कारखाना कार्यस्थळी ते बोलत होते.
स्वर्गीय सहकार महर्षी शिवाजीराव नारायणराव नागवडे यांच्या जयंतीच्या निमित्तानं कारखाना कार्यस्थळावरती त्यांना अभिवादन करण्यासाठी तालुक्यातून उपस्थित अनेक मान्यवर आणि सहकारी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. जीवनामध्ये स्वतःच्या कुटुंबापेक्षा तालुक्याला कुटुंब मानून जे बापूंनी या तालुक्यासाठी योगदान दिलेलं आहे, सर्वसामान्य माणूस हे योगदान कधीही विसरू शकणार नाही. आज या तालुक्याची प्रगती आणि सर्वसामान्य माणसाचा जर विकास पाहिला तर त्याच्या पाठीशी शिवाजीराव नागवडे यांनी आपलं जीवन ज्या पद्धतीने व्यतीत केलं त्याच्या आठवणी आणि स्मृती आजही या ठिकाणी दाटून येत आहेत. या तालुक्यामध्ये कुठल्याही प्रकारचा विकास नसताना सहकार महर्षी शिवाजीराव नारायणराव नागवडे सहकारी साखर कारखान्याची निर्मिती केली. त्या माध्यमामधून शेतकऱ्यांना ऊसाच्या पिकाची हमी देऊन त्यांचं जीवनमान उंचवण्याचं आणि बदलण्याचं काम या ठिकाणी बापूंनी केलं. त्यानंतर तालुक्यातील सर्वसामान्य मुलांना मुलींना तालुक्यामध्ये चांगल्या प्रकारचं शिक्षण मिळत नव्हतं, म्हणून ते शिक्षण मिळावं आणि त्यामधून त्यांनी स्वतःच्या पायावर उभं राहावं म्हणून या तालुक्यामध्ये शिक्षणाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये कॉलेज असतील, हायस्कूल्स असतील, इतर शिक्षण व्यवस्था असेल ती मोठ्या प्रमाणामध्ये तालुक्यात आणण्याचं काम केलं. आणि पूर्वीच्या काळामध्ये लोकांना पोटभर अन्न नव्हतं, त्या ठिकाणी घालायला कपडे नव्हते, पायात चप्पल नव्हती, दारात सायकल नव्हती, अशा प्रकारची बिकट परिस्थिती, राहायला नीट घर नव्हतं, छप्पर असायचं. अशा परिस्थितीमध्ये तालुक्यामध्ये कुठल्याही रस्त्यांची व्यवस्था नसायची आणि अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये मग तो तालुका दूध संघ असेल, सहकारी साखर कारखाना असेल, शिक्षण संस्था असतील, विजेचे प्रश्न असतील, पाण्याचे प्रश्न असतील, शिक्षणाचे प्रश्न असतील, या सगळ्या गोष्टीमध्ये त्यांनी जे योगदान दिलं त्या योगदानामुळंच हा तालुका आज समृद्ध झालेला हा सर्वसामान्य माणूस पाहतोय. आणि म्हणून जयंतीच्या निमित्तानं त्यांचा विचार आणि त्यांच्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी आजही लोकांच्या मनामध्ये दाटून येतात. आणि म्हणून आज 92व्या जयंतीच्या निमित्तानं त्यांना विनम्र असं अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी सर्व सहकारी उपस्थित झालेले आहेत. आणि त्या निमित्तानं आज तालुक्यामध्ये या ठिकाणी दिनदर्शिका, एक कॅलेंडर हे सुद्धा आम्ही प्रकाशित करण्याचं काम या ठिकाणी करणार आहोत. अशा प्रकारच्या या महान विभूतीला अभिवादन करण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. त्यांना विनम्र असं अभिवादन करतो.
1960-70च्या दशकात श्रीगोंदा तालुक्यातील विकासाचं स्वप्न पाहून ते पूर्ण करण्याचं काम स्वर्गीय शिवाजीराव नागवडे यांनी केलं. सहकारी साखर कारखाना उभारला. आज तालुक्याच्या शेजारील बहुतेक सहकारी साखर कारखाने यांना त्या कारणाने बंद पडले. मात्र आजही सहकार महर्षी शिवाजीराव नागवडे सहकारी साखर कारखाना 50 वर्ष टिकून आहे. पहिलं पॉलिटेक्निक सुरू केलं, तेही सुरू आहे. महाविद्यालय, माध्यमिक विद्यालय आणि सेवा संस्था आजही सुस्थितीमध्ये आहेत. वीज, पाणी, सहकार, शैक्षणिक आदी क्षेत्रामध्ये त्यांनी केलेल्या कार्यानं श्रीगोंदा वैभवशाली बनलाय, असंही राजेंद्र नागवडे यांनी म्हटलंय.
संचालक
Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
Sandeepji Awate Saheb.
Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.